नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत साबुदाणा खिचडी. त्यासाठी मी साबुदाणा एक वाटी घेऊन भिजत घातला होता, एक दोन तास भिजत घातला होता. शेंगदाणे भाजून मी शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, मीठ, साजूक तूप, एक बटाटा. चला आता आपण खिचडी करूया. त्यासाठी आधी आपण बटाटा शिजून घेणार आहोत. त्यासाठी थोडं तूप घालूया आपण. आपण त्याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. हा थोडा फ्राय करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं बटाटा शिजताना. थोडंसं पाणी घालणार आहोत. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर बटाटा वाफवून घेणार आहोत. आपला हा बटाटा तयार झाला आहे, बघूया आपण. आता आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत. आपण तूप मगाशी थोडं घातलं होतं, थोडंसं तूप घालणार आहोत. आता मिरची टाकणार आहोत. तुमच्या तिखटाप्रमाणे आवडीनुसार तुम्ही मिरची टाकू शकता. आपला बटाटा पण शिजला आहे का बघूया आपण. हे बघा, आपला बटाटा शिजला आहे. थोडी मिरची परतून घेणार आहोत. आता आपले आपण ह्याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहोत. दाण्याचं कूट तुम्हाला किती लागेल त्यानुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. हे जरा हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. बटाट्यामध्ये आपण थोडं मीठ घातलेलं आहे, पहिले थोडं घालायचं.
त्याला थोडा पाण्याचा हपका मारून आपण परत एक वाफ काढणार आहोत. हे परतून झाली की याच्यावर झाकण ठेवून वाफ काढू, गॅस बारीक करू. आपण खिचडी बघूया. छान झाली आहे आपली तयार. वाफ पण आली आहे, वाफ काढून घेतली आहे. खिचडी आपली तयार आहे खायला.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.